त्याच्यामुळे आपल्यामधूनच ही मुलगी एक एमबीबीएस डॉक्टर आणि त्याच्यानंतर मोठी सर्जन होणार आहे, लक्षात घ्या. त्याच्यामुळे तिच्याकडून आपण प्रेरणा घ्यायची आहे आणि अशाच प्रकारचं यश मिळवण्यासाठी तिने किती प्रयत्न केले, सातत्याने किती कष्ट घेतले. तुम्ही ती ती आता थोडक्यात तिचं मनोगत तर सांगेलच, पण हे लक्षात घ्या, तुम्ही प्रयत्न केल्याशिवाय पुढे जाऊ शकत नाही. त्याच्यामुळे आधीपासूनच आपल्या मनामध्ये आपण ध्येय निश्चित केलं पाहिजे, मला काय करायचंय, आणि तिच्याप्रमाणे प्रयत्न करून असं उत्तुंग यश संपादन केलं पाहिजे. तिला तिच्या पुढील वाटचालीसाठी मी आपल्या सर्वांकडून प्राचार्य मॅडम व सर्व शिक्षक
एवढा सत्कार वगैरे केला त्यासाठी मी तुम्हा सर्वांचा आभार मानते. अ, नक्कीच सी ई टी क्रॅक करताना म्हणजे मेहनत तर लागतेच, पण मग चिकाटी, ध्येय ते पण फार महत्त्वाचं असतं. आपल्यामध्ये गुणवत्ता तर असते, पण मग कधी कधी मार्गदर्शन त्या दिशेने चांगलं मिळत नाही. त्यामुळे मग कधी कधी आपले समाजाचे जे बांधव असतात ते मागे पडून जातात. त्यांना काही काही विषयांबद्दल माहिती नसते, त्यांना कोणी गायडन्स देणारं नसतं. त्यामुळे त्यांच्याकडे कॅपॅसिटी तर असते, पण मग तिकडे ते पोहोचू शकत नाही. त्यामुळेच मला नक्कीच तुम्ही संधी दिली त्याची मी आभारी आहे पहिली तर इकडे येऊन ह्या सर्वांशी बोलण्याची आणि ह्या सर्वांना पुढे जाऊन कसं तुम्ही तुमचं अ, ध्येय अ, हे करू शकता, मिळवू शकता, त्यासाठी नक्कीच मी तुम्हाला थोडीशी माझ्यातर्फे जेवढी मदत होईल तेवढी करू इच्छिते. सर्वप्रथम तुम्ही तुमचं ध्येय ह्याच वयामध्ये निश्चित करायला पाहिजे, तरच तुम्ही त्या दिशेने चालत राहू शकता, तुम्हाला एक दिशा मिळू शकते. तर जर तुम्ही तुमचं ध्येय मोठं ठेवलं तर कुठे ना कुठे त्याच्यापेक्षा थोडंसं कमी मिळालं तरी आपण खुश राहतो. पण जर तुम्ही आधीपासूनच छोटं ध्येय ठेवलं तर त्याच्याही कमी मिळालं तर मग आपली आपल्या अ, जीवनाला काही अर्थ राहत नाही. तर अ, तुम तुमच्यामध्येही ती कॅपॅसिटी आहे की तुम्ही पुढे जाऊन सी ई टी क्रॅक करू शकता, नीट क्रॅक करू शकता. तुम्ही तुमच्यामध्ये आहे ती गुणवत्ता. आता सी ई टीला काही फार जास्त लागत नाही. जे आपला बारावीला कॉलेजचा जो अभ्यास असतो, आपल्या स्टेट बोर्डचा जो असतो तोच करायचा असतो, तेच पुस्तकं वाचायची असतात, त्याच्यातूनच प्रश्न येतात सगळे. काही बाहेरचं अ, जे लोकं म्हणतात की बाहेरून क्लास करून, सी ई टीसाठी मी सांगते, बाहेरून क्लास करून अ, वगैरे एवढं काही गरजेचं नसतं. मी सी ई टीसाठी कोणतेच क्लास नव्हते लावले, काहीच नव्हतं. फक्त कॉलेजसाठी जेवढा अभ्यास केला पण तोच खूप चांगल्या पद्धतीने करायचा. एकदा वाचला की त्याला परत म्हणजे आपल्या डोक्यात तो छापला पाहिजे असा करायचा आणि एकदम समजून घेऊन वगैरे करायचा. कधीच आपलं अ, ध्येयाच्या दिशेने चालताना कधीच आपलं पाऊल डगमगू द्यायचं नाही. तुमच्या वयात आता मला मीही खूप फेस केलेलं आहे, डिस्ट्रॅक्शन्स फार फार असतात की बाबा सोशल मीडियाचे हेच आहे, आता यूट्यूबला गेलं तर अभ्यास करायचं सोडून दुसरंच काहीतरी बघतोय. तर मग मी तुम्हाला सांगते की ह्याचा टाईम आहे, पुढे जाऊन आपल्याला सर्व करायला मिळणार आहे. पण मग आता ह्या वेळी जे महत्त्वाचं आहे ते आपला अभ्यास आणि अभ्यास बास. जर आपण खूप हे आता आपण तर मुली आहोत, आपल्याला सुरुवातीला जे अ, महिला वर्ग होता त्यांना तर शिकण्याची पण फार जास्त संधी नव्हती. कुठे ना कुठे आपल्या सावित्रीबाई फुले यांनी पुढाकार घेतला, आनंदी गोपाळ त्यांनी पुढाकार घेतला, त्यामुळे कुठे ना कुठे आपल्याला हे शिक्षण मिळतंय. तर आपण सुद्धा त्याचा फायदा घेऊन नक्कीच पहिल्यांदा तर स्वतंत्र बना, स्वतःच्या पायावरती उभे राहा, फायनान्शियली सगळ्या पद्धतीने मोठे व्हा, नंतर तुम्ही सर्व काही स्वतःच्या हिमतीवरती करू शकता, तुम्हाला कोणाची गरज लागणार नाही. त्यामुळे तुम्ही आत्मनिर्भर बनशाल. त्यामुळे हे डिस्ट्रॅक्शन्स वगैरे असतात त्यांच्यापासून तर दूरच राहा पहिली गोष्ट. आणि अभ्यास कसा करावा तर अभ्यासाचं जास्ती सांगायचं तर तुम्ही जो करता तो चालू ठेवा. आणि काय आता बोलू मी, तुम्ही सर्व हुशार आहात, सर्वांमध्ये ती गुणवत्ता आहेच. नक्कीच तुम्ही फक्त आत्मविश्वास ठेवा. कधी थोडे कमी मार्क्स पडले तर जास्ती खचून पण जायचं नाही. जास्ती मार्क, पप्पांचं हेच वाक्य असायचं, जास्ती मार्क पडले तर हुरळून जायचं नाही की बाबा मीच सर्वात हुशार, किंवा कमी मार्क पडले तर खचून जाय जायचं नाही की बाबा मला हे येणारच नाही. नेहमी चालत राहायचं. आपल्या वाटेवरती खूप साऱ्या अडचणी येणारच आहेत, सगळं हे होणारच आहे, पण मग शेवटी सक्सेस त्याला मिळते जो इकडे खचून जात नाही, मध्येच थांबत नाही तो त्याचा प्रवास. त्यामुळे तुम्ही नक्कीच हे करू शकता. आणि मला माहिती आहे तुमच्यामधल्या फार जास्ती आहेत, त्यांना मोठं होऊन खूप मोठं डॉक्टर बनायचं आहे आणि बनशालच तुम्ही नक्की. आणि मलाही बघायला फार आवडेल की माझ्यासोबतच्या ज्या मुली होत्या मी त्यांना मोटिवेट केलं आणि त्या-, त्याच्यामुळे थोडाफार खारीचा वाटा का होईना माझा, पण मोठं होऊन त्या म्हणजे चांगल्या डॉक्टर वगैरे बनतील. माझी इच्छा आहे की तुम्ही सर्वांनी खरंच म्हणजे थोडंफार मोटिवेट होऊन ह्या दिशेने जावं. आणि फक्त डॉक्टरच नाही, दुसरे पण खूप सारे प्रोफेशन्स असतात जिकडे तुम्ही जाऊ शकता. तुम्हाला मार्गदर्शनाची गरज आहे, बाकी काही नाही. तुमच्यामध्ये खरंच ते कलागुण आहेत, तुम्ही ते दाखवू शकता. फक्त थोडीशी हिंमत दाखवा. आणि तुम्हा तुम्हाला तुमच्या मम्मी पप्पांनी तर शिक्षण दिले, काही काहींना तर तेवढं पण मिळत नाही. म्हणून खरंच तुम्ही स्वतःला भाग्यवान माना आणि ते जे आपल्यासाठी एवढं करतात त्यांच्यासाठी आपल्याला थोडं तरी करावं लागेल. त्यांचं मान उंच होईल, त्यांना अभिमान वाटेल तुमच्याकडे बघून, असं नक्कीच तुमच्या हातून पुढे जाऊन कार्य हो, हीच माझी इच्छा. आणि thank you.
स्नेहलताईला पण मनपूर्वक धन्यवाद. काही प्रश्न विद्यार्थ्यांच्या मनामध्ये नेहमी असतात. महाराष्ट्रामध्ये निकाल लागतो, नीटचा लागतो, सी ई टीचा लागतो, तर त्यावेळेस बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा रिझल्ट आलेला नसतो, ते पुढच्या वर्षासाठी तयारी करत असतात. परंतु तू पहिल्याच प्रयत्नामध्ये या ठिकाणी राज्यामध्ये प्रथम आली, देशात सेहेचाळीसावी आली. तर या परीक्षेची तयारी करत असताना तुला मुख्यतः मार्गदर्शन हे कोणाकोणाचं लाभलं आणि तू ती तयारी कशी केली?
अ, सर्वप्रथम माझे कुकडीचे जे शिक्षक होते त्यांनी मला अ, फार असं मोटिवेट केलं या गोष्टीसाठी. त्यांनी म्हणजे तिकडे कसं असायचं, एका जागेवरती बसून राहण्याची जी क्षमता असते की एकाच जागी बसून खूप वेळ अभ्यास करायचा, सकाळी ते संध्याकाळपर्यंत. त्यामुळे ती सिटिंग माझी तिकडून लाभ हे सुरू झाली होती. आणि त्यानंतर मग अ, माझे अ, मित्रमैत्रिणी असू दे किंवा घर मम्मी पप्पा असू दे, त्यांचंही मला फार सपोर्ट होता. ते थोडेसे असे जेव्हा मी थोडीशी खचून जायचे, थोडीशी नाराज होऊन जायचे, जेव्हा मी प्रयत्न करून सुद्धा मला जेव्हा मार्क पडत नव्हते तेव्हा ते फार मोटिवेट करायचे. आवर्जून कॉल करायचे मी सर्वांना आणि ते सर्व माझी त्यांनी माझी फार मदत केली. आणि त्याच्यानंतर माझे क्लासचे सर असे क्लासचे सर असेल, परत अजून दुसरे पण टीचर्स असतील ज्यांना मी कायम माझे डाऊट्स विचारत राहिले आणि त्यांनी कधी असं नाही म्हटलं नाही. मध्यरात्री असो, किती पण वाजता आम्ही त्यांना डाऊट्स विचारायचो आणि ते आम्हाला अ, सगळे डाऊट्स क्लिअर करून द्यायचे. मार्गदर्शन ह्या सर्वांचं मिळालं, म्हणजे सर्वांचंच कुठे ना कुठे थोडं थोडं मार्गदर्शन मिळत गेलं. अ, आणि त्यामुळेच कुठ अ, हे एवढं अ, यश मला मिळू शकलं एवढ्या इथे. आणि बाकी सांगायचं झालं तर अ, जे होते म्हणजे सगळ्यांनीच केलं, असं एक कोणत्या पर्टिक्युलर व्यक्तीचं नाव घेत नाही मी, सगळ्यांचाच अ, वाटा आहे माझ्या यशाच्या मागे.
अ, यशामध्ये शिक्षकांचा महत्त्वाचा वाटा आहे.
हो.
पुढचा प्रश्न असा आहे की माझा की बरेचसे अ, विद्यार्थी हे ग्रुप स्टडी करतात, तसं तू काही केलं होतं का?
हां.
त्याचा काही फायदा झाला का तुला?
हो, नक्कीच. माझा माझा क्लासमधला माझा एक ग्रुप होता, तिकडे आम्ही नेहमीच डिस्कशन करायचो, जेणेकरून बाबा माझी एक मेथड आहे, माझ्या दुसऱ्या मैत्रिणीची काहीतरी वेगळी असेल, मा तिच्या दुसऱ्या मैत्रिणीची काहीतरी वेगळी असेल, म्हणून वेगवेगळे ज्या मेथड्स असतात त्या आपल्या डोळ्यासमोर येतात. कारण आपण फक्त एका अ, ह्याने मार्गाने विचार करतो, पण दुसऱ्यांचे पण अ, हे जे असतात आपले मेंदू जे असतात ते वेगवेगळ्या मार्गाने विचार करू शकतात. त्यामुळे दुसरे कसे विचार करतात ते पण आपल्याला समजतं. त्यामुळे नक्कीच ग्रुप डिस्कशन फारच महत्त्वाचं आहे आणि ह्या अशा अ, परीक्षांसाठी तर फारच जास्त, कारण की ह्या परीक्षेमध्ये आपल्याला अ, बरोबर किती येतात ह्यासोबतच आपली स्पीड किती राहते ती पण महत्त्वाची आहे. त्यामुळे आपल्याला पटापटा प्रश्न सोडवता येण्याच्या दृष्टीने आपल्याला प्रत्येक मेथड्स आपल्याला माहिती पाहिजे. त्यामुळे नक्कीच ग्रुप डिस्कशन करा, चांगले चांगली संगत बनवा. असे मैत्रिणी बनवू नका जे आपल्याला डिस्ट्रॅक्ट करतील, अशा मैत्रिणी बनवा ज्या आपल्याला आपल्यासोबत आपल्याला वरती घेऊन जातील. असं पण नाही आपल्याला कॉम्पिटिशनच्या दृष्टीने पण नाही बघणार, त्या आपल्या कायम सोबत राहतील. आणि हो, नक्कीच ग्रुप डिस्कशनचा फार मदत झाली मला.
अजूनही अनेक प्रश्न मनामध्ये असतात पालकांच्या. अकरावीला प्रवेश घेतल्यानंतर बरेचसे पालक दहावीला रिझल्ट आला मुलांचा, चांगले मार्क्स मिळाले की अकरावीला चांगल्या कॉलेजला प्रवेश घेतात आणि पहिली शोधाशोध चालू होती की कोणता क्लास त्या ठिकाणी निवडायचा आणि अ, त्यावेळेस मग आर्थिक पण भार पालकांवरती पडत असतो.
हां.
तर अशा वेळेस पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी कोणता निर्णय घेणं अपेक्षित आहे?
आता अ, अ, आता नवीन नवीन क्लासेस तर यायला लागलेत, ऑनलाईन पण यायला लागलेत. कधी कधी पुण्याला जाऊन तेवढा खर्च पेलावून आपल्या अ, आ, ह्यांना पालकांना जमत नाही. त्यामुळे घरी बसून ऑनलाईन शिक्षणसुद्धा हे आहे, अवेलेबल आहे. पण मग त्याचं हे म्हणजे की मुलांमध्ये ती डिसिप्लिन पाहिजे की घरी बसून दुसऱ्या गोष्टी न बघता आपण फक्त अभ्यास करावा. आपण जाणीव ठेवावी की आपल्या पालकांनी आपल्याला ॲटलिस्ट एवढं आपल्याला मिळवून देतात, त्याची त्यांनी कुठेतरी जाणीव ठेवायला पाहिजे आणि कायम अभ्यास करत राहायला पाहिजे. आता जे यूट्यूबला क्लासेस असतात, बॅचेस असतात, फिजिक्सवाला वगैरे त्यांच्या क्लासेस असतात, त्यांचे तर दोन हजारापासून सुरुवात असते. त्यामुळे नक्कीच हे क्लासेस पण फार म्हणजे ते पण खूप चांगले शिकवतात. मी स्वतः शिकलेली आहे त्यांच्यापासून, त्यामुळे मला पण माहिती आहे. खूप चांगले शिकवतात आणि खूप चांगले मार्गदर्शनही करतात ते. त्यामुळे नक्कीच हा विचार केला तर चांगला आहे ऑनलाईन शिक्षण.
खूपच छान. म्हणजे तू पण यूट्यूबच्या काही चॅनलचा तुला नक्कीच उपयोग झालेला.
हां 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 नक्की.
आणि शेवटी जाता जाता अ, महत्त्वाचा प्रश्न की बरेचसे विद्यार्थी सेल्फ स्टडी म्हणजे जो अ, तू ज्या पद्धतीने केली तर त्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करतात, तर सी ई टीसाठी कोणते बुक्स रेफर केले पाहिजेत, म्हणजे कोणतं पब्लिकेशन अपेक्षित आहे आणि नीटसाठी कोणतं असं स्पेसिफिक?
सी ई टीसाठी बघायला गेलं तर टार्गेट पब्लिकेशन खूप चांगलं आहे, कारण की त्याच्यामध्ये आपले ह्याचे बारावीचे बोर्डाचे जे प्रश्न असतात ते तर येतातच येतात, पण शेवटला त्यांचा वेगळा सेक्शन असतो सी ई टी सेक्शन म्हणून, तिकडे फक्त ऑब्जेक्टिव्ह असतात त्यांचे. त्यामुळे मग मी तर सांगेल की टार्गेटचे घ्या. आणि नीटसाठी नीटसाठी खूपच रिसोर्स अवेलेबल आहे तुम्हाला. पण नीटसाठी मेन आपला जो फोकस असतो तो एन सी आर टी असतो. म्हणजे पुस्तक बायोसाठी तर मी नाही म्हणणार की कोणतं काही रेफर करा, बायोसाठी फक्त एन सी आर टी जी जेवढा वेळ तुम्ही जे ते पुस्तक वाचशाल तेवढं तुमच्यासाठी चांगलं आहे. आणि फिजिक्ससाठी फिजिक्ससाठी एच सी व्ही लोकं म्हणतात, पण एच सी व्ही फार जास्ती वरच्या लेवलचं शिकवतं आपल्याला. त्यामुळे फिजिक्ससाठी तरी छो थोडंसं काहीतरी डी सी पांडे असते फिजिक्ससाठी ती, आणि केमिस्ट्रीसाठी तर एन अवस्थी किंवा हिमांशू पांडे त्याच्यामधून. पण मग तरी मी तर म्हणेल की पूर्ण पेपर एन सी आर टीतूनच येतो, जर तुम्हाला एवढं घेणं शक्य नसेल, कारण की माझ्या पप्पांना होतं म्हणून त्यांनी जेवढं सक जेवढा रिसोर्स देऊ शकले तेवढं दिला. पण मग ह्या मुलींसाठी मी सांगते की जरी तुम्हाला एवढं घेणं शक्य नसेल तर लगेच डिमोटिवेट होऊन जायचं नाही की बाबा मला पाहिजेच, मला असं त्याच्याशिवाय मी अभ्यासच करू नाही शकणार, असं नसतं. सुरुवातीला माझ्याकडे काहीच दहावीच्या पेपरपर्यंत माझ्याकडे काहीच रिसोर्सेस नव्हते. लोक असे म्हणजे दुसऱ्या माझ्या ज्या मैत्रिणी होत्या त्यांच्याकडे असे मोठे मोठे पुस्तकं असायचे, बाहेरचे पुस्तकं असायचे. पण मग नाही, तुम्ही जर फक्त स्टिक राहिले एन सी आर टीला, फक्त जे तुम्हाला जे पुस्तक दिलं ते जर वाचत राहिले तरीसुद्धा तुम्ही नीट क्रॅक करू शकता.
Thank you.